नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. त्या छोट्याशा बालकानं माता पार्वतीच्या परवानगीशिवाय आत कोणालाही पाठवायचं नाही हा निर्णय घेतलाय. शिवालाही आत पाठवायला नकार दिलाय. शिवाला दिलेल्या नकारानंतर त्यांचे गण संतप्त झालेत. संतापलेल्या गणांनी त्या बालकावरती आघात केलाय, पण सगळ्यांनाच पराभूत केलाय. आणि सगळ्या गणांनी मिळून शिवाच्याकडं बालक उद्धट आहे, तो तुम्हालाही मोजायला तयार नाही असं सांगितलंय. शिवक्रोधित झाले. ते शीघ्रकोपी आहेत, जितके आशुतोष आहेत, लगेच संतोष पावणारे आहेत, तितकेच शीघ्रकोपी आहेत. आणि प्रचंड चिडलेल्या शिवानी गणेशाला म्हणजे त्या बालकाला शेवटचं विचारलंय, तू मार्गातून बाजूला होतोस की तुझ्या या उद्धटपणाबद्दल मी तुला शिक्षा देऊ? तो म्हणाला, मी उद्धटपणा करत नाही आहे, मी माझ्या मातेच्या आज्ञेचं पालन करतो आहे आणि मातेच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी मला माझा जीव द्यावा लागला तरी हरकत नाही, मी तुम्हाला आत जाऊ देणार नाही. लेकरू पार्वतीच, ती हट्टीच. महादेवाने सपकन शस्त्र काढलं आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता त्या बालकाच्या मुंडक्यावर चालवलं. धड वेगळं आणि मुंडकं वेगळं एका क्षणात. कारण इतका उद्धटपणा महादेवानी करणं सहन करणं शक्य नव्हतं. लोक म्हणतील, काय बाप आहे, असा कुठे देव असतो का? अनेकांचे प्रश्न आहेत बरं का असे. म्हणजे लोक परशुरामाला म्हणतात, काय मुलगा आहे, आईचं मुंडकं उडवलं. लोक महादेवाला म्हणतात, काय बाप आहे, मुलाचं मुंडकं उडवलं. याच्या मागं अनेक कारणं आहेत. या कारणांचं स्पष्टीकरण यथायोग्य वेळेला होत राहील, ते करावं लागेल.
आता या बालकाचं मुंडकं छाटलंय आणि शिव संतापात आत गेलेत. आपला द्वारपाल असताना शिव आत आलेत याची जाणीव पार्वतीला झाली आहे आणि पार्वती शंकेनीच बाहेर आली आहे. तिनं बघितलं की आपण निर्माण केलेल्या बालकाचं शिर छाटून शिव आत आलेले आहेत. ती गणांवरती चिडती आहे. अरे शिवाला तुम्ही हा माझा मुलगा हे सांगू शकला नाहीत का? आणि आपल्या बाळाचं शिर पडलेलं पाहून मातेचं आक्रंदन काय असेल विचार करा. ही तर प्रत्यक्ष जगदंबा आहे. आपल्या मुलाचं शिर तुटलेलं धड जवळ घेऊन पार्वती प्रचंड प्रक्षुब्ध झालेले आहेत आणि त्याने सांगितलंय की जोवर माझा मुलगा जिवंत होणार नाही तोवर या सृष्टीचा विनाश घडवून आणेल. जगदंबा आहे, आदिशक्ती आहे, शिवाच्या बरोबरीची शक्ती आहे. आणि आपल्या क्रोधायमान डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा बाहेर पडू लागला. जणू सृष्टीवर प्रलयाची स्थिती आली आहे. आगीच्या ज्वाळा सगळीकडे भस्मीभूत करू लागलेल्या आहेत. आणि आता पार्वतीचं हे तांडव असंच चालू राहिलं तर थोड्याच काळामध्ये ही सृष्टी भस्मसात होईल अशी भीती वाटू लागली आहे. कारण सगळं जगच डामाडोल झालंय. महादेवांनाही एवढा संताप होईल असं वाटलेलं नव्हतं. सृष्टीचा थरकाप उडालाय आणि ती म्हणते, ज्याने कुणी मारला असेल त्याने माझ्या पुत्राला परत जिवंत करावा, अन्यथा मी सृष्टी जाळून टाकेन. हे सगळं जे चाललंय ना ते सगळं थांबवून टाकेन. आता ब्रह्मदेव, इंद्र, विष्णू लागले माग, देवी शांत व्हाना, तुम्ही एवढ्या, तुम्ही आई आहात, तुम्ही जगज्जननी आहात, आईनं असं आपल्या लेकराला मारून चालतं का? नका करू असं, आम्ही शिवाशी बोलतो, आम्ही शिवांना सांगतो, आपण करू तुमच्या मुलाला जिवंत. त्या म्हणाल्या, शिवांना सांगा, जर माझ्या मुलाला जिवंत करणार असाल. आता पार्वतीने आत ठेवायला सुरुवात केली बरं का. पार्वतीला माहित आहे हे जिवंतच करणार आहेत. माझ्या मुलाला जिवंत करावं लागेल, त्याला तुम्हा सगळ्या देवतांनी मिळून आद्य पूजेचा मान द्यावा लागेल आणि शिवानी माझ्याच मुलाला गणाध्यक्ष करावं लागेल. सोपं नव्हतं. बाईच्या अटी पडायला सुरुवात झाली ना की कार्यक्रम झाला. हे सगळं करावं लागेल, त्याला प्रचंड शक्ती द्यावी लागेल, तर आणि तरच माझा हा क्रोध शांत होईल. हे गेले महादेवाकडं, म्हणजे देवा काहीतरी करा.
ते म्हणले पार्वती, त्या तयार आहेत म्हणले गप्प व्हायला, पण आता जिवंत करावं लागेल. ते म्हणले ठीक आहे, जा बाहेर आणि पहिला जो प्राणी मिळेल त्याचं मुंडकं काढून आणा. पहिला जो प्राणी मिळेल तो. हे गेले, एक हत्तीचं पिल्लू होतं, आणलं धरून, म्हणले देवा हे हत्तीचं पिल्लू. ठीक आहे म्हणले, याचं मुंडकं काढून याला लावतो आणि हा जिवंत होईल. उचललं, ठेवलं आणि त्या गजानन जिवंत झाला. गजाचं अनन लावलं ना, गजानन जिवंत झाला. आता जिवंत झाला खरा, पण दिसतोय विद्रूप. खाली धड माणसाचं आणि वर तोंड हत्तीचं, तेही एकदंत, एकच दात असलेला हत्ती होता तो. पार्वतीनं बघितलं, ती म्हणाली देवा माझं बाळ तर छान झालंय पण ते विद्रूप आहे, काय करू? ते म्हणाले करतो की व्यवस्था. आता ब्रह्मदेवाला बोलवलं, म्हणाले ब्रह्मदेवा, म्हणाले काय, यांना आता अग्रपूजेचा मान द्यायला हवा, आद्यपूजेचा मान द्यायला हवा. ब्रह्मदेव म्हणाले कोणत्याही देवाची यापुढे पूजा करताना सगळ्यात पहिला मान याचा असेल. त्यामुळं आजही कोणतीही पूजा करताना पानावर पहिल्यांदा सुपारी ठेवून सुपारीला गणपती समजून पूजा करण्याची पद्धत सुरू झाली. श्री गणेशाय नमः या शब्दाशिवाय कोणताही ग्रंथ चालू होत नाही, वाचन सुरू होत नाही. महादेवाला सांगितलं बाकी सगळं ठीक आहे, तुम्ही केला जिवंत वगैरे, पण तुमच्या गणांचा अध्यक्ष हा असला पाहिजे. मग त्याला गणाध्यक्ष केलं, महादेवाच्या सगळ्या गणांचा प्रमुख केलं गेलं. सगळे देव म्हणाले अरे तुला आम्ही सगळ्या विद्या बहाल करू, तुला संकट मोचक करू, तुझी प्रार्थना केल्यावरती सगळी संकट दूर होतील अशी व्यवस्था करू. आणि मग गजाननाला एकेका देवतांचे वरदान देऊन गजाननाला आद्य पूजेचा अग्रपूजेचा मान मिळू लागला. महादेव पुढे आले, म्हणाले पार्वती तुझा पुत्र हा माझाही पुत्र आहे, तो आजपासून गणाध्यक्ष असेल, त्याची आद्य पूजा त्याची होईल, तोच सगळ्या देवतांचा प्रमुख देवता असेल, तो शुभारंभाची देवता असेल. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला चंद्राच्या उदयाच्या वेळी हा पुन्हा जन्म घेतो आहे, म्हणून ती गणेश जयंती गणेश चतुर्थी असते. त्याचा जन्म झाला आहे. चतुर्थी व्रत जो कोणी करेल त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतील. चतुर्थी व्रत करणाऱ्याला सगळ्या सिद्धी मिळतील. मग पार्वतीने विचारलं, देवा चतुर्थीचं व्रत म्हणजे काय?
मग महादेवानी पार्वतीला सगळं हे चतुर्थीचं व्रत काय आहे ते सांगितलंय, कसं करायचंय ते सांगितलंय आणि पुढे गजाननाला अनेकांनी आशीर्वाद दिलेत. काय ते आशीर्वाद, काय ते व्रत, हे बघूया पुढच्या भागात. नमः पार्वती पते, हर हर महादेव.